नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट म्हणजेच एक बातमी तुम्ही समजू शकता मित्रांनो, महाराष्ट्र अप्रेंटिस प्रमोशन स्कीम संदर्भाची. तर मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये यामध्ये संभ्रम तयार झालेले होते की मॅप्सचा क्लेम करायचा की नाही. काही विद्यार्थ्यांची अप्रेंटिस सुरू होती, काही विद्यार्थ्यांची अप्रेंटिस कंप्लीट झालेली होती. मॅप्सने सर्व विद्यार्थ्यांना जे अप्रेंटिससाठी रजिस्ट्रेशन झालेलं होतं किंवा कुठे करत होते तर त्यांना जे आहे ईमेलद्वारे कळवण्यात आलेलं होतं की मॅप्सचे क्लेम करून टाका म्हणून. तर मित्रांनो, मॅप्सचे क्लेम करायचे की नाही हा एक खूप मोठा संभ्रम तयार झालेला होता. तर मित्रांनो, काही विद्यार्थी जे होते यामध्ये असं सांगत होते की आम्ही मॅप्सचा क्लेम करून खूप महिने झाले, परंतु आम्हाला जे आहे हे स्टायपेंड मिळालेलं नाही आहे. तर त्यासाठी त्यांचे खूप दिवसाची वाट बघत होते. तर मित्रांनो, त्यासाठीचं जे काही स्टायपेंड आहे हे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. याचं मी आपल्यासमोर एक प्रूफ सादर करतो. बघू शकता मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती जे आहे मला कॅन्डिडेटने दोन तीन कॅन्डिडेटने जे आहे प्रूफ शेअर केलेला आहे की त्यांच्या खात्यामध्ये जे आहे पैसे जमा झालेले आहे. तर बघू शकता मित्रांनो, येथे हा मेसेज आलेला आहे बेचाळीस हजार रुपये क्रेडिटेडचा. त्यानंतर आणखीसुद्धा एक कॅन्डिडेटचा प्रूफ मी तुमच्यासमोर दाखवत आहे, बघू शकता. त्यानंतर हे बघू शकता, एक कॅन्डिडेटने शेअर केलेलं आहे. तर अशा प्रकारे जे आहे बेचाळीस हजार रुपयाचं जे काही स्टायपेंड आहे ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर एकंदरीत maps Scheme बरेच विद्यार्थी म्हणत होते हे खोटी आहे किंवा ही अफवा आहे की मॅप्स वगैरे काही होणार नाही, काही गव्हर्नमेंट देणार नाही. तर मित्रांनो, हे एक प्रूफ आहे की maps Scheme मार्फत जर तुम्ही क्लेम केला तर मित्रांनो तुम्हाला तुमचं जे काही अप्रेंटिसनंतर जे काही सरकारने जो काही निर्णय घेतला होता त्यानुसार जे तुम्हाला एक्स्ट्रा बेनिफिट म्हणून जे काही देणार येणार होतं तर ते देण्याचं सरकारने सुरू केलेलं आहे. तर मित्रांनो, सध्या जे आहे ज्या विद्यार्थ्यांची अप्रेंटिस सुरू असेल तर त्यांनी जे आहे यामध्ये मंथली क्लेम्स करणे गरजेचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांची अप्रेंटिस कंप्लीट झाली असेल आणि त्यांना जर समजा प्रत्येक महिन्याला सेम जे आहे स्टायपेंड मिळालं असेल तरच त्यांनी जे आहे इयरली क्लेम करायचा आहे. आणि जर समजा एखाद्या महिन्यात तुमचं स्टायपेंड कमी असेल, समजा एखाद्या महिन्यात तुमचं स्टायपेंड तीन हजार असेल आणि एखाद्या महिन्यात आठ हजार असेल, तर मित्रांनो असे जे काही विद्यार्थी जे राहतात, काही काही विद्यार्थी डायरेक्टली इयरली क्लेम करत होते आधी, तर मित्रांनो त्यांनी जे आहे फॉर्ममध्ये करेक्शनला त्यांना पाठवण्यात आलेलं होतं. तर करेक्शनला जेव्हा त्यांनी पाठवलं तर मित्रांनो त्यामध्ये त्यांना सांगण्यात येत आहे की तुम्ही मंथली क्लेम्स करा म्हणून. यापुढे जे काही विद्यार्थी क्लेम्स करत असतील तर त्यांनी मंथली क्लेमला जे आहे प्राधान्य द्यायचं आहे, इयरली क्लेम करायचे नाहीत. आणि जर समजा तुम्हाला एकसारखं स्टायपेंड जर बाराही महिने मिळालेलं असेल तरच तुम्ही मंथली स्टायपेंडच्या ऐवजी इयरली क्लेमसुद्धा करू शकता. इयरली क्लेम जो आहे एका क्लिकमध्ये होऊन जातो आणि मंथली क्लेमसाठी तुम्हाला separate separate P D F जे आहे हे स्कॅन करून अपलोड करावे लागते. थोडी प्रोसेस जे आहे लेंदी राहते, त्यामुळे यामध्ये बरेच विद्यार्थी मंथली क्लेम करत नाही, परंतु असं नाही आहे की तुम्ही इयरली क्लेम केला आणि तुम्हाला स्टायपेंड मिळणार नाही. तर मित्रांनो, इयरली स्टॅ इयरली क्लेम जर केला तरी देखील स्टायपेंड मिळतं, परंतु काही ठिकाणी जे होतं कॅन्डिडेटला खूपच कमी अमाऊंटसुद्धा मिळालेली राहते. काही वेळेस कॅन्डिडेट जे आहे अप्रेंटिससाठी गैरहजर राहतात काही दिवसासाठी, तर त्यामुळे त्यांचे जे काही अप्रेंटिसचं स्टायपेंड आहे ते सुद्धा कट होत राहतं. त्यामुळे सुद्धा त्यांना अशा प्रकारचा एक इश्यू जो आहे हा त्या दिला जातो मित्रांनो कंपनीमार्फत, की तुमचं स्टायपेंड कमी होतं किंवा जास्त होतं, अशा प्रकारचे जे काही इश्यू आहे ते क्रिएट होत असतात मित्रांनो. तर आता यामध्ये जे आहे एक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर त्यांनी दिलेली आहे, तर तीसुद्धा तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो की एक्झॅक्टली प्रोसेस जी आहे कशी राहते. तर येथे बघू शकता, शिकाऊ उमेदवार प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेणाऱ्या शिकाऊ उमेदवारांना विहित केलेल्या विद्यावेतनाच्या, म्हणजे जे काही ठरवून दिलेलं विद्यावेतन आहे त्याच्या पंच्याहत्तर टक्के विद्यावेतन अंतर्गत महाराष्ट्र शिकाऊ उमेदवार प्रोत्साहन योजनेअंतर्गत थेट लाभ हस्तांतरण पद्धतीने अदा करण्यासाठीची प्रमाणित कार्यपद्धती, ज्याला आपण स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर म्हणतो, ती त्यांनी दिलेली आहे. आता या योजनेचा लाभ जो आहे कोणाला दिला जाणार आहे? तर मित्रांनो, विद्यावेतनाचा जो लाभ आहे हा माहे तीन जून दोन हजार एकवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत वार्षिक हप्त्यामध्ये देण्यात येत आहे. तर मित्रांनो, तीन जून दोन हजार एकवीसच्या नंतर जर तुम्ही अप्रेंटिस केली असेल तर मित्रांनो तुम्हाला या योजनेचा लाभ जो आहे दिला जात आहे. यासाठी उमेदवार जो आहे हा महाराष्ट्र राज्याचा अधिवासी म्हणजेच रहिवासी असावा, त्याची आस्थापना देखील महाराष्ट्रातील असावी असं त्यांनी उल्लेख केलेला आहे. आस्थापना म्हणजे जे काही संस्था आहे, सम उदाहरणार्थ महावितरण आहे, महापारेषण आहे, आपलं महा M S R T C आहे, अशा प्रकारच्या ज्या काही संस्था आहे त्या महाराष्ट्रातल्या असली पाहिजे असं त्यांनी येथे उल्लेख केलेला आहे. आता बरेच विद्यार्थी विचारत असतात की मित्रांनो की रेल्वेचे कॅन्डिडेट इलिजिबल आहे की नाही. तर मित्रांनो, रेल्वे जे आहे हे केंद्र शासनाच्या अंतर्गत येते आणि ही जी स्कीम आहे ही राज्य शासनाच्या अंतर्गत आहे. त्यामुळे केंद्राच्या अंतर्गत जे विद्यार्थी येथे लाभ घेत असतील अप्रेंटिसचा, तर त्यांना मिळणार की नाही मिळणार याबद्दल सध्या तरी कुठल्याही प्रकारचं अपडेट आपल्याकडे आहे नाही. जर तुमच्याकडे काही अपडेट्स असेल तर तुम्ही खाली कमेंटला नक्की सांगा. यामध्ये त्यांनी दिलेलं आहे मित्रांनो की तुमचं जे काही बँक अकाउंट आहे ते आधारशी जोडलेलं असलं पाहिजे. तुमचे अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करून तुम्ही अप्रेंटिस जॉईन झालेले असले पाहिजे, तुमचा करार झालेला असला पाहिजे, जो की बरेच विद्यार्थी करून घेत असतात त्यांचा करार. त्यानंतर इथे दिलेलं आहे की तुम्ही जे आहे मॅप्स योजनेअंतर्गत जे आहे तुम्हाला हा लाभ दिला जाणार. तर यामध्ये हा लाभ जो आहे हा प्रत्येक विद्यार्थ्यासाठी सारखा आहे. बेचाळीस हजार रुपये इतका हा लाभ आहे. महिन्याच्या हिशोबाने जर कॅल्क्युलेट केलं तर पस्तीसशे रुपये महिना हा पडतो मित्रांनो.
यानंतर जे आहे त्यांनी सांगितलं आहे की सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी अधिक माहितीसाठी तुम्ही तुमचं जे काही मूलभूत प्रशिक्षण तथा अनुषंगिक सूचना केंद्र आहे, ज्याला बी टी आर आय म्हणतात, यामध्ये त्यांना त्यांनी जबाबदारी दिलेली आहे, असा प्रकारचा उल्लेख यामध्ये पॉईंट नंबर सातमध्ये त्यांनी केलेला आहे. या व्यतिरिक्त त्यांनी दिलेला आहे की maps D V E T dot G O V dot in या पोर्टलवरती जे काही बी टी आर आय आहे त्यांनी विद्यार्थ्यांची जे आहे रजिस्ट्रेशन करून घेणे गरजेचं आहे. आता कसं आहे मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी जे आहे बी टी आर आय पोचू शकत नाही विद्यार्थ्यापर्यंत, तर त्यामुळे विद्यार्थ्यांनी स्व सुद्धा स्वतः जे आहे या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे. यानंतर दिलेलं आहे की संबंधित आस्थापनांनी त्यांच्या अखत्यारीत शिकाऊ उमेदवाराचे अर्ज तपासून सदर शिकाऊ उमेदवारांचे बँक खात्यात विद्यावेतन जमा केल्याचा पुरावा याची तपासणी करावी व शासन निर्णयानुसार विद्यावेतन मिळण्यासाठी पात्र शिकाऊ उमेदवाराचे अर्ज जे आहे पुढील तपासणीसाठी संबंधित प्रादेशिक कार्यालयास ऑनलाईन सादर करावे. तर याचा अर्थ हा आहे की समजा जेव्हा तुम्ही मॅप्स पोर्टलवरती जो काही क्लेम करता तो क्लेम अप्रूव्ड झाल्यानंतर जे आहे जे आपण क्लेम रेस करतो त्यानंतर जे आहे इस्टॅब्लिशमेंटला म्हणजे जे काही संस्थेत तुम्ही अप्रेंटिस केली राहते त्या संस्थेला तो क्लेम सुरुवातीला अप्रूव्ड करणे गरजेचं राहतं. त्यामध्ये काही करेक्शन राहिलं तर मित्रांनो ते आज जे काही आस्थापना आहे त्यांचं काम राहतं की ते तुम्हाला रिव्हर्ट करून रेक्टिफिकेशन रेक्टिफिकेशन फॉर करेक्शन असा काही मेसेज टाकून ते तुम्हाला करेक्शनला पाठवू शकतात. जर तुमचं क्लेम योग्य असला तर ते अप्रूव्ड करणे त्यांच्याकडून गरजेचं आहे. त्यांनी अप्रूव्ड केल्यानंतरच तुमचा फॉर्म जो आहे हा रिजनल ऑफिसकडे ऑनलाईन सादर होतो मित्रांनो, तो ऑटोमॅटिकली होतो. फक्त त्यांना जे काही तुम्ही ज्या आस्थापनेत तुम्ही अप्रेंटिस केली असेल किंवा करत असाल तर त्यांना ते अप्रूव्ड करणे गरजेचं राहतं. यानंतर दिलेलं आहे की संबंधित प्रादेशिक कार्यालयाने शिकाऊ उमेदवाराचे प्रत्यक्ष अदा केलेले विद्यावेतनाचे पुरावे तपासावेत. शिकाऊ उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी आहे की नाही हे तपासलं पाहिजे. त्यांचं आधार कार्डावरचं नाव बदललं आहे का, काही यामध्ये चेंजेस आहे का ते त्यांनी दिलं आहे. काही महिला उमेदवाराचा समजा विवाह झाला असेल तर त्यांच्या नावात काही बदल असेल तर त्यांनी तो पुरावा जो आहे डोमेसाईल सर्टिफिकेटसोबत अपलोड करणे गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलं आहे. यापूर्वी म्हणजेच मित्रांनो दोन हजार एकवीसच्या थोडं म्हणजे दोन हजार एकवीस ते बावीस या कालावधीच्या दरम्यान जे आहे त्यांनी काही विद्यार्थ्यांचे क्लेम जे आहे हे स्वतः ऑफलाईन पद्धतीने जमा केलेले होते, तर अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा पुन्हा क्लेम केला असू शकतो, तर त्यामुळे त्यांना डुप्लिकेट एंट्री जे आहे ते चेक करणे गरजेचं आहे असं त्यांनी येथे सांगितलेलं आहे. तर हे जे आहे हे डुप्लिकेट एंट्री वगैरेचं जे रिजनल ऑफिसचं काम आहे मित्रांनो, आपलं क्ला काम फक्त एवढंच आहे की यामध्ये क्लेम करणे. एकदा तुम्ही क्लेम केला त्यानंतर जे आहे तुम्हाला जे काही देयके पारित झाल्यानंतर जे आहे सर्व शिकाऊ उमेदवारांना त्यांचं देय विद्यावेतन जे आहे हे एन ई एफ टीच्याद्वारे जे आहे विद्यार्थ्यांच्या आधार लिंक बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर केलं जातं. त्यामुळे जे काही तुम्ही बँक अकाउंट जे काही असेल ते ॲक्टिव्ह ठेवणे गरजेचं आहे, ते बरोबर चालू असलं पाहिजे मित्रांनो बँक अकाउंट. कारण बरेच विद्यार्थ्यांचं असं राहतं की आधार लिंक बँक अकाउंटमध्ये बॅलन्स जे आहे कमी राहतं, त्यामुळे काही कालावधीनंतर ते बंद पडतं. अशा प्रकारच्या अडचणींचा विद्यार्थ्यांनासुद्धा सामना करावा लागतो. तर त्यासाठी जे आहे आपापली प्रत्येकाची स्वतःची वैयक्तिक जबाबदारी राहते मित्रांनो, ते तुम्हाला पार पाडणे गरजेचं आहे. जर तुम्हाला ही स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरची जी काही पी डी एफ आहे ही जवळपास सात पानाची आहे, परंतु या पी डी एफमधलं मी महत्त्वाचे मुद्देच कव्हर केलेले आहे. जर तुम्हाला ते डाउनलोड करायचे असेल पी डी एफ तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक देत आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. मॅप्स क्लेम संदर्भात जर मित्रांनो तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही आम्हाला टेलिग्रामला मेसेज करा, त्याचा रिप्लाय नक्की देण्यात येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.